तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासांसाठी मुंबई आणि ठाण्याला red alert जारी करण्यात आलाय. मुंबई, ठाणे, raigad, palghar, ratnagiri आणि नाशिकच्या घाट परिसरासाठी हा red alert देण्यात आलेला आहे. palghar, sindhudurg या जिल्ह्यांना पावसाचा orange alert जारी करण्यात आलाय. मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचा इशारा सुद्धा आता देण्यात आलेला आहे प्रशासनाकडून. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे असे पुढचे अठ्ठेचाळीस तास असतील. प्रशासनाकडून आणि हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय की साधारणपणे घाटमाथ्याच्या परिसरामध्ये दोनशे मिलीमीटर इतका सुद्धा पाऊस कोसळू शकतो. त्यामुळे खबरदारीच्या उपाययोजना म्हणून आता प्रशासन अलर्ट मोडवरती आलेलं आहे.
अठरा तारखेला palghar आणि sindhudurg सोडून संपूर्ण कोकणामध्ये red alert जारी केलेला आहे, इन्क्लुडिंग मुंबई, ठाणे, palghar ला orange alert आहे. उद्यासाठी नॉर्थ कोकणासाठी मुंबई, ठाणे, palghar, nashik, raigad साठी red alert जारी केलेला आहे. सोबतच fishermen warning सुद्धा इश्यू केलेली आहे की त्यांनी समुद्रामध्ये जाऊ नये.
तर हवामान विभागानं या संदर्भातली माहिती दिली आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. काही दिवसभरातून आलेली मुंबईमधली ही दृश्य आपण बघतोय. हळूहळू लोकलच्या वाहतुकीवरती सुद्धा याचा परिणाम होतोय. लोकलची वाहतूक सध्या सुरू आहे, मात्र अत्यंत मंद गतीनं, संथ गतीनं ही वाहतूक सुरू आहे. मुंबई आणि ठाण्याला red alert जारी करण्यात आलेला आहे. यासोबतच raigad, palghar, ratnagiri, sindhudurg या ठिकाणी सुद्धा पावसाचा अलर्ट आहे. काही भागामध्ये red alert आहे, तर sindhudurg सारख्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा orange alert जारी करण्यात आलेला आहे. जर गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन वारंवार प्रशासनाकडून केलं जात आहे. मुंबई महानगरपालिका, police प्रशासन हे सगळे सध्या अलर्ट मोडवरती आलेले आहेत. chembur मध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. रस्ते सुद्धा जलमय झालेत. coastal colony परिसरामध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचलेलं आहे.